नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या भाजप प्रवेशावर सोमवारी शिक्कामोर्तब झाले बुधवार दिनांक तेरा मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भाजपमध्ये ते प्रवेश करतील अशी घोषणा भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे काँग्रेसचे काही पदाधिकारी माजी नगरसेवक त्यांच्यासोबत प्रवेश करणार आहेत आमदार चव्हाण यांनी सोमवारी रात्री पृथ्वीराज पाटील यांच्या घरी भेट देत भाजप प्रवेशाबाबत सविस्तर चर्चा केली त्यानंतर त्यांनी पृथ्वीराज पाटील यांच्या प्रवेशाची घोषणा केली संजयनगर येथील भाजपाचा पक्षप्रवेश सोहळा आटोपल्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण पालकमंत्री चंद्रकांत पाटील भोजनासाठी पृथ्वीराज पाटील यांच्या वसंत कॉलनीतील घरी आले पाटील यांच्या प्रवेशाबाबत आग्रही भूमिका मांडणारे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे सुद्धा त्यांच्यासोबत होते आमदार सुरेश खाडे समित कदम माजी आमदार दिनकर पाटील पृथ्वीराज पवार नीता केळकर शेखर इन आमदार प्रकाश ढंग सिद्धार्थ गाडगे उपस्थित होते पृथ्वीराज पाटील यांच्यासह त्यांचे पुत्र वीरेंद्र पाटील पत्नी विजया पाटील आणि कुटुंबियांनी चव्हाण यांचे स्वागत केले तसेच प्रमुख नेत्यांमध्ये बंध दाराआड सुमारे अर्धा तास चर्चा झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत प्राथमिक चर्चेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून संपर्क करण्यात आला प्रवेशाबाबत चंद्रकांत पाटील यांनी पृथ्वीराज पाटील यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे की पृथ्वीराज पाटील यांच्यासारखा सामाजिक क्षेत्राची जाण असलेला नेता आमच्या पक्षात येतो आहे त्यांच्या स्वप्नातील सांगलीचा विकास करण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत असू त्यांना आमचा पाठिंबा असणार आहे पृथ्वीराज पाटील म्हणाले सांगलीच्या विकासाचा झेंडा घेऊन मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे प्रदेश अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये झंजावरचे दौरे सुरू केलेत आणि आज सांगलीचा पहिला दौरा करण्याकरता आलेले माझे खऱ्या अर्थानं या सर्व प्रक्रियेमध्ये माझ्या पाठीशी भक्कमपणे राहिलेले माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते माझे दुसरे मार्गदर्शक महाराष्ट्राचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय दादा मी काँग्रेसमध्ये ज्यावेळी आम्ही एकत्र काम करत होतो त्यावेळीपासून माझे मित्र असलेले आणि ते दोन हजार एकोणीसलाच भाजपमध्ये गेल्यामुळं मला भाजप काय आहे हे प्रेमानं मित्रत्वाच्या नात्यानं समजून सांगणारे आणि या, या होणाऱ्या प्रवेशासाठीही मला साथ देणारे या राज्याचे विकास मंत्री माननीय आमदार गोरे गोरेसाहेब आमदार खाडेसाहेब माननीय या ठिकाणी असलेले महामंत्री डॉक्टर राजीवजी पांडे दुसरे महामंत्री नकरंगी देशपांडे संदीप कदम प्रकाश जंग दिनकर तात्या माननीय अमिताताई त्या ठिकाणी शेखर इलामदार आणि उपस्थित सर्व विशेषतः तिथं असणारे सांगली जिल्हा मध्य बँकेचे माजी उपाध्यक्ष आणि अष्ट्याहत्तरपासून गुलाबराव पाटील साहेबांचे मी जे काँग्रेसमध्ये प्रवेश झालं ते असणारे आणि बाळासाहेब काँग्रेस काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि अप्पासाहेब पाटील उपस्थित सर्वच माझं नावं प्रत्येक राज्य सरकार घेतलं आणि उपस्थित सर्वच त्या ठिकाणी असणारे काँग्रेस पक्षाचे चारी ब्लॉकचे अध्यक्ष असतील माजी नगरसेवक असतील सेलचे अध्यक्ष आहेत आणि उपस्थित असणारे आता सर्वच ग्रामीण भागातून आलेले सांगली विधानसभा मतदारसंघातले असतील प्रत्येक बोर्डासून आलेले कार्यकर्ते असतील आणि उपस्थित असणारे पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक्स मीडिया फोटोग्राफर बंधू वगैरे आज या ठिकाणी मी ज्यांची ज्यांची नावं घेतली अशा सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि हा स्वागत करत असताना तमाम इथे उपस्थित असणाऱ्या आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं विशेषतः आम्हा सर्वांना एक आश्चर्यकारक घटना जी वाटली की माझा अजूनही भारतीय जनता पक्षात प्रवेश व्हायचा परंतु मी असा एकमेव कार्यकर्ता राज्यातला असेल जो काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून असेल की माझ्या प्रवेशापूर्वीच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटण्याकरता घरी आलेबरोबर आदरणीय दादा असतील माझे मित्र जयकुमारजी गोरेसाहेब आहेत हे सगळे जण आज या ठिकाणी पृथ्वीराज पाटलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाच पाहिजे या आग्रहासाठी आणि आमच्या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे तरी संपर्क साधतायत तर दादानी सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळामध्ये तो संपर्क होईल आणि अशी पहिल्यांदा जी घटना अशी घडते की तिघंही या ठिकाणी आले आणि त्यामुळं दादा तुम्ही खऱ्या अर्थानं इथं तमाम उपस्थित असणाऱ्या आम्हाला सर्वांना धक्का दिलाच पण समस्त सांगलीकरांना आपण आज धक्का दिला हे तिघे तुम्ही या ठिकाणी आलेला त्यासाठी मनापासून <laughs> सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो जास्त बोलत नाही आणि या ठिकाणी मी माननीय त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब माननीय दादा जयकुमारजी गोरे या सर्वांवर विश्वास ठेवून तुम्ही ठेवलेला आहे ना तर तुम्ही आमांचा सर्वांनी ह्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवूया आणि यांच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी जाहीर करतो की माझ्या तमाम हजारो कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह मी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे प्रवेश करतो जास्त बोलणं उचित होणार नाही आहेत एकाच वाक्यामध्ये सांगेन की भारतीय जनता पार्टीचं एक आहे राष्ट्रप्रथम त्यानंतर द्वितीय पक्ष आणि त्यानंतर तिसरा नंबरवर व्यक्ती दादा चव्हाणसाहेब आणि भाऊ एकच एकचणार आहे हा निर्णय घेतोय त्यामुळं माझ्या दृष्टिकोनातनं तमाम माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातनं चांगली प्रथम असणार दुसरं पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी असणार आहे आणि नंतर तिसरा कमामकर मी असणार आहे त्यामुळे हे समजून तुम्ही काय घ्यायचे असतील ते पुढचे निर्णय घ्या आणि त्या नक्की आम्ही या ठिकाणी तुम्हाला अगदी जाहीरपणे आत्मविश्वासपूर्वक सांगतो की आमच्यातला एक एक कार्यकर्ता त्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्यामध्ये कटिबद्ध असेल आणि कधीही न घडलेला चमत्कार मी म्हणेन की मोठ्या बहुमताने असेल ज्याला आपण म्हणू की चांगल्या भक्तमतात जसं आज जवळपास दोनशे छत्तीसच्या एवढ्या जसं आपल्या बरोबर ना अठरा याचा जेवढं पाठबळ आहे चौथीचं तसं येणाऱ्या महानगरपालिका येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये देखील आपल्याला कुठेही बाहेरच्या नगरसेवकांचं जिल्हा परिषदेच्या किंवा इतर कुठल्याही पक्षाच मदत घ्यावी लागणार नाही एवढं बहुमतानं आपण महानगरपालिकेची सत्ता आणि जिल्हा परिषदेची आपला प्रवेश हा खऱ्या अर्थानं सार्थक ठरेल अशी मी सर्वांना या ठिकाणी आव्हान आणि करतो पुन्हा एकदा धन्यवाद भारत